ही कमळी कोणत्या भाषेच्या शा- शाळेतनं शिकली? कारण मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का? हो, गिरणी कामगार सुद्धा त्यांची सुद्धा समिती मला येऊन भेटून गेली होती, त्याहीबद्दल आमची चर्चा सुरू आहे आणि त्याच्याही बाबत आमचा निर्णय आम्ही आम्ही त्यांच्यासोबत आहोतच, म्हणजे तो काही वेगळा विषय उत्तर द्यायची मला गरज नाही. गिरणी कामगारांसोबत आम्ही आहोतच, पण तोही मोर्चा कुठून कसा काय हे सुद्धा त्यांच्यावरती आहे. त्यांनी जाहीर केल्यानंतर आम्ही सहभागी होऊ. ठीक आहे, ठीक आहे. सगळे सगळे विषय जे आहेत, आता शक्तीपीठ विषय आहे, या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे आहेत, यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पाप बाहेर येत आहेत, शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहे. या सगळ्या गोष्टी आता काल परवाकडे आदित्यने विषय घेतल्यानंतर घाईघाईने त्यांनी कॉलेज ऍडमिशन केल्या. आता या मुलांची यादी जाहीर झाली, मला आता उत्सुकता आहे कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना, मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर.
यादीमध्ये पण घोळ आहेत आता.
आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ईव्हीएम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचंय. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.